D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सेनगाव शहरामध्ये नालंदा बुद्धविहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक अमोल तिडके, राजू जाधव, माजी नगरसेवक विजय सुतार, सामाजिक कार्यकर्ते यादवराव कांबळे हे प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी सर्व उपासक यांनी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना अभिवादन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता संजय दिलीप वाघमारे, राहुल गवळी, राहुल जाधव, रवी गवळी, संदीप जाधव, कुंडलिक विराट, चौकशी मामा वाकळे, सीताराम जाधव, असुरबा वाघमारे, सचिन वाघमारे, दीपक कांबळे, विनोद आठवले, रवी सुतार, दीपक आठवले, संदीप सुतार, राजू घनगाव हे कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुदाम दादा वाघमारे यांनी केले, तर शेवटी आभार प्रदर्शन संजय दिलीप वाघमारे यांनी मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.